गेले सहा महिन्यापासून आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतो आहे भेटी गाठी घेतो अधिकाऱ्यांच्या तर अंबरनाथ शहरामध्ये असंख्य खड्डे झालेत गॅस लाईन परत कॅमेरेचे जे कामं झालेत ते खड्डे आहे क्रॉसिंगचे खड्डे कारण की आज आमचा अंबरनाथ आम शहराचा रिक्षाचालक हा चोवीस तास रोडवरती आपलं पोट भरण्यासाठी मेहनत करत असतो त्याला त्रास होतो आहे वारंवार आम्ही तक्रार करून कुठलीच अंबरनाथ नगरपालिकेचे कुठले अधिकारी दखल घेत नाही आम्ही बंदचा लेटर दिल्यानंतर आम्हाला दोन दिवसाचा अवघी त्यांनी टाईम दिला होता आम्ही दोन दिवस त्यांची वाट बघितली पण दोन दिवसाचे एक हप्ता उलगून गेला तरी पण नगरपालिका प्रत्येक आमच्या गोष्टीवरती म्हणजे शुल्लक गोष्टी आहेत खड्डे भरणे झाडं तोडणे लाईट लावणे परत अतिक्रमणच्या दोन चार गोष्टी त्या गोष्टी आमच्या कुठल्याही मागणी नगरपालिका लक्ष देत नाही आणि आमच्यावरती दुर्लक्ष करते आणि आमची खास म्हणून मागणी आहे इतरचा तडवी गेले पंधरा वर्षापासून हा इकडे अंबरनाथ शहरावरती राज्य करतो आहे असंख्य ठेकेदारांसोबत याची पार्टनरशिप आहे असंख्य याची स्वतःची पोट भरण्याचं याने काम केलं आहे हा ही तडवीची बदली आम्हाला पाहिजे हा भ्रष्टाचार अधिकारी अंबरनाथ लोक अंबरनाथमध्ये नाही पाहिजे कारण की याचा याच्यामुळे पूर्ण आपल्या नगरपालिकेचं नाम नाव आणि अंबरनाथ शहराचं नाव कुठंतरी खराब होतं आहे हा, हा अधिकारी फक्त चॉकलेट द्यायचं काम करतो आहे आम्ही गेले सहा महिन्यापासून याचा पाठपुरावा करतो आहे हा अधिकारी आम्हाला दुर्लक्ष करतो तेच कुठला ठेकेदार असेल किंवा मोठा नेता असेल तर ते त्याची कामं लगेच करून देतो आणि आमचे सर्वसामान्य ही जनता आमचे रिक्षाचालक जे पूर्ण दिवस रोडवरती चालून पूर्ण अंगावरती कष्ट घेऊन त्याचं दुखणं तयार होतं वारंवार ते हॉस्पिटलला जातात त्यांच्या कारण की खड्ड्यामुळे त्यांना त्रास होतो पण या अधिकाऱ्यांना कोणाची काय पडलेले नाही यांना फक्त आपलं पोट भरायचं आपला खिस्सा भरायचा माहिती आहे आणि घर भरायचा माहिती आहे मी या नगरपालिकेसीओना आज आव्हान देतो आहे कारण की येणाऱ्या ह्या हप्त्यामध्ये याच्यावरती काहीतरी दखल घ्या नाही तर पुढच्या हप्त्यामध्ये आज आम्ही हात शंभरच्या याच्यानी आज, आज आंदोलन केलं आहे पुढे येऊन आम्ही दहा हजार लोक रिक्षा बंद करून अंबरनाथ शहर बंद करून तुमच्या नगरपालिकेचे तुमची सगळे कामकाजं बंद करू कारण की एक अधिकाऱ्यामुळे आज तुमचा पूर्ण अंबरनाथचा नाव बदनाम होतो आहे हा भ्रष्टाचारी अंबरनाथमध्ये नको आहे आमची ही मागणी तडवी भगाव अंबरनाथ बचाव हीच आमची घोषणा होते तडवी भगाव तडवी भगाव आणखी हा भ्रष्टाचारी अधिकारी हा एक लागलेली आहे अंबरनाथ शहराची किडे ही लवकरात लवकर नगरपालिकेने हाकलावी नसेल तुमच्या ते हिंमत तर आम्ही त्याची हकलपट्टी करू पुढच्या का या तडवीला इथलं कुठलाही कामकाज आम्ही करून देणार नाही हे तुम्हाला आम्ही या मीडियाद्वारे सांगतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका